मरतुकडी म्हैस ध्यानीमनी नसताना गाभण राहावी तसा राणेंचा सामनातून जिव्हारी लागणारी टीका. मनुष्य विजयाने नम्र होतो आणि राणे हिंस्र आणि बेफाम होतात असं सामनातून म्हटलेलं आहे. कोकणातून शिवसेना संपवली, भाजप नेते आणि नवनिर्वाचित खासदार यांनी केलेल्या टीकेवर सामनातून पलटवार करण्यात आलाय. राणे आणि त्यांच्या कुटुंबात शिवसेनेने तीनदा धूळ चाळी चारली आहे असं म्हणत सामनातून राणेंवर हल्लाबोल करण्यात आलाय. कोकणच्या जमिनी, उद्योग यावर परप्रांतीयांचा डोळा आहे. कोकणात विषारी प्रकल्प येत आहेत, यावर राणे यांनी बोलायला हवं. शिवसेनेचा पराभव करणं राणे यांच्यासारख्यांना कधीच जमणार नाही. एखाद्या पराभवाने खचणारी आणि मागे हटणारी शिवसेना नाही. चौथ्यांदा सुद्धा पराभव होईल. मनुष्य विजयाने नम्र होतो, राण्यांचं उलटं आहे. ते विजयाने हिंस्र आणि बेफाम होतात. मोदी, फडणवीस, शहांचं तसंच झालं होतं. महाराष्ट्राने त्यांचा पराभव केला असा घणाघातही सामनातून करण्यात आलाय. तर मरतुकडी म्हैस ध्यानीमनी नसताना गाभण राहावी असा त्यांचा विजय आहे, अशी जिव्हारी लागणारी टीका राणेंवर करण्यात आली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.